नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कुंडलीतील पितृदोष दूर करण्यासाठी अक्षय तृतीयेला करा हे उपाय. घरात नांदेल सुखशांती. हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या साडेतीन मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक असलेला अक्षय तृतीयेच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी घडतात. केवळ सोनं खरेदी नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो, घरात सतत अडचणी येतात, तेव्हा ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते. जेव्हा पितृदोष कुंडलीत असतो तेव्हा अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नव्या कामांना यश येत नाही, त्यामुळे लोक तणावग्रस्त असतात. अशा परिस्थितीत ज्योतिषशास्त्रात पितृदोषाची शांती करण्यास सांगितली जाते. काही वेळा पितृदोषाची तीव्रता कमी असते, तेव्हा पितरांसाठी काही उपाय केल्याने घरात शांती पसरते. तुम्हीही पितृदोषातून मुक्त होण्यासाठी काही उपाय करणार असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हे काम करू शकता. पितृदोष का निर्माण होतो? ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत पितर न घातल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. घरावर ठेवा हे ताट. अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. त्यावेळी पितरांसाठी एका प्लेटमध्ये गोडाचे पदार्थ घेऊन घरावर ठेवावे, सोबत पाणीही ठेवावे. उन्हाने कासावीस झालेले पक्षी तो नैवेद्य खातील, तेव्हा त्याचा आत्मा तृप्त होईल, तोच तुमचे पितरही शांत होतील. पिंपळाच्या झाडाचा उपाय. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असेल त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी उठून एखाद्या स्वच्छ ठिकाणी किंवा मंदिरात लावलेल्या पिंपळाच्या झाडावर पितरांसाठी घरातील मिठाई आणि शुद्ध पाणी भांड्यात ठेवावे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली अगरबत्ती लावा आणि आपल्या पूर्वजांच्या समाधानासाठी प्रार्थना करा. यानंतर मागे न पाहता थेट आपल्या घरी परत या. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर असे केल्याने पितृदोषापासून लवकर सुटका होते असे मानले जाते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.